हॅलो, हाय, मी पूजा तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. सगळ्या ताईंना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज बनवणार आहोत आपण खिचडी. बघू शकता किती छान अशी खिचडी तयार झालेली आहे. त्यासाठी काय काय लागणार आहे सर्वांनाच माहिती असते, पण तरी मी एकदा सांगते. साबुदाणा, बटाटे, शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची, मीठ. बटाटे मी हे साल काढून घेतलेली आहे त्याची आणि बारीक बारीक कट केलेले आहेत. तर आता कढई गरम करूया आणि तेल टाकूया. तेल छान तापलं की त्याच्यात हिरवी मिरची भाजून घेऊया. आणि सर्व ताईंना मी आणखी एक सांगणार आहे की प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला नक्की आवडतील. अजून कुठले नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर तेही मला कमेंट करून सांगा. कुठली रेसिपी वगैरे बघायची असेल तर. चला मग खिचडी स्टार्ट करूया. तेल गरम झालेलं आहे, छान हिरवी मिरची कळकळली आहे. आता बटाटे छान असे भाजून घेऊया आपण. बटाटे तेलात टाकलेले आहेत, बघू शकता. आता थोडंसं मीठ टाकायचं आहे, ना काय होणार, पटकन बटाटे शिजणार आणि कढईला चिपकणार लागणार नाहीत, खालून जळतात नाही तर मग चिपकतात ते, पण त्रास होतो काढताना. तर थोडं मीठ टाकलं ना तर छान असे बटाटे होऊन येतात. बघू शकता लगेच बटाटे 5 मिनटात शिजलेले आहेत. बघू शकता किती इझिली चम्मच बटाट्यामध्ये जात आहे. त्याच्यात आता आपण ॲड करूया साबुदाणा. साबुदाणा हा छान रात्रभर भिजत घालायचा. ओव्हरनाईट भिजू घातला की खूप छान असा भिजतो. बघू शकता असं छान आता मिक्स करून घेऊया. साबुदाणा आणि बटाटे हे आपण 5 मिनटं झाकण ठेवून शिजून घेऊया. म्हणजे काय होणार, साबुदाणा जो आपला पांढरा पांढरा दिसतो ना तो कलर चेंज करणार. आणि गॅस हा नेहमी बारीक करायचा साबुदाणा टाकल्यानंतर, नाही तर चिकट होऊन येतो. 5 मिनटं आपण आता याला झाकून ठेवूया. बघू शकता साबुदाण्याचा कलर चेंज झालेला आहे. आता शेंगदाणे मिक्स करूया. शेंगदाणे थोडे कमीच घ्यायचे, जास्त शेंगदाणे घेतले ना की ॲसिडिटी होते खिचडी खाताना. खिचडी खाल्ल्यानंतर मग थोडे शेंगदाणे कमीच घ्यायचे, साबुदाण्याच्या अर्धे शेंगदाणे घ्यायचे. तर आता छान याला मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर छान असं 5 मिनटं आपण याला झाकून शिजून ठेवूया. बघ किती छान अशी आपली खिचडी तयार झालेली आहे. लाईक करा.